नमस्कार, मी महेश राजेंद्र पाटील, अकोले बुद्रुक, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. बळीराजा सेंद्रिय मॉल हा आपण वेणेगाव चौक, पंढरपूर रोड, टेंभुर्णीच्या जवळ माढा तालुक्यात चालू केलेला आहे. हा मॉल चालू करत असताना आम्ही बी एस सी ॲग्रीचं तिघं बहीण भावंडांनी शिक्षण घेतलं आणि ऑर्गॅनिक पदार्थ, विषमुक्त अन्न हे आपल्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा एक उद्दिष्ट होतं आपलं आणि त्या उद्दिष्टातनं दोन हजार वीसमध्ये आपण या ठिकाणी मॉल चालू केलेला आहे. त्या मॉलच्या माध्यमातून आपण विषमुक्त अन्न ग्राहकाला देत असतो आणि या ठिकाणी गूळ, काकवी, गुळाची पावडर, गुळाच्या क्यूब, लाकडी घाण्याचे तेल, पंचगव्य पदार्थ, मसाले, चटण्या, तूप असेल, मध असेल, असे विविध शंभर प्लस प्रोडक्ट शेतकरी ते ग्राहक ह्या बेसिसवर आपण या ठिकाणी विकत आहोत. यासाठी बळीराजा सेंद्रिय शेतकरी बचत गट असतील आणि माढा तालुक्यामध्ये वीस शेतकरी बचत गट सेंद्रिय शेती करणारे एकत्र येऊन सोलापुरी वानवळा फार्मर प्रोड्युसर कंपनीची स्थापना झालेली आहे. यासाठी अ, केंद्र शासनाची परंपरागत कृषी विकास योजनेअंतर्गत आदरणीय कलेक्टर साहेब असतील, जिल्हा कृषी अधीक्षक साहेब असतील, आत्मा प्रकल्प संचालक साहेबांच्या मार्गदर्शनात ही ऑर्गॅनिक शेतीची चळवळ माढा तालुक्यात एक जोमाने सुरू आहे आणि ह्याच्यातले तयार होणारे उत्पादनं आपण या मॉलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील आणि भारतातील आणि भारताच्या बाहेरही जागतिक लेवलपर्यंत आपण एक्सपोर्ट करत आहोत आणि या माध्यमातून जवळपास तीन ते चार कोटी रुपयाचा टर्नओव्हर आज आपण घेऊन पोचलेलो आहे. तर जर कोणाला आमचे उत्पादने हवे असतील तर आम्ही इंस्टाग्रामच्या माध्यमातून आणि यूट्यूब असेल किंवा फेसबुकवरती आणि व्हॉट्सअपवरती ऑर्डर घेत असतो. आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे अठ्ठ्याऐंशी झिरो पन्नास पंचेचाळीस चारशे नव्वद. आम्हाला संपर्क साधू शकता. आमची अधिक माहिती तुम्हाला या माध्यमातून मिळणार आहे. आणि माझं एक महाराष्ट्रातील तरुणांना एक विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये सेंद्रिय शेती असेल किंवा विषमुक्त अन्न ही काळाची गरज आहे आणि ह्यासाठी जास्तीत जास्त तरुणांनी आपली गोआधारित शेती, गायींची संख्या वाढवून जर आपण विषमुक्त अन्न मोठ्या प्रमाणात जर करू शकलो तर नक्कीच एक आत्मनिर्भर भारत, विषमुक्त भारत, एक आरोग्यदायी समाज आपण या ठिकाणी घडवणार आहोत. तर नक्कीच आम्हाला संपर्क साधा, एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.